ओम नमः शिवाय, नमः पार्वती पतये, हर हर महादेव. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला महाशिवरात्री आली आहे. या दिवशी पृथ्वीवर शिवलहरी आलेल्या असतात. या आत्मसात करण्यासाठी या दिवशी शिवपूजन केले जाते. शिवपूजनात रुद्राभिषेकाला फार महत्त्व आहे. या दिवशी केलेली शिवपूजा लवकर फलित होते. या दिवशी पहाटेपासून शिवभक्त रुद्राभिषेक करतात. शिवरात्री म्हणजे सायंकाळी प्रदोष काळापासून सुरू होऊन दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंतचा जो काळ असतो त्यात चार प्रहर असतात. एक प्रहर तीन तासांचा असतो. या चार प्रहरात रुद्राभिषेक, उपवास, जागरण केले जाते. चार प्रहरात नाही जमले तर एका प्रहरात तरी शिवपूजन करावे. वर्षात चार रात्री येतात. चार रात्री म्हणजे होळीची रात्र म्हणजे दारुण रात्री, जन्माष्टमी म्हणजे मोहरात्री, दिवाळीची रात्र म्हणजे कालरात्री व महादेवांची रात्र म्हणजे महाशिवरात्री. या दिवशी महादेव या दिवशी महादेव पूर्ण रूपात प्रकट झाले व याच दिवशी माता पार्वती आणि महादेवांचा विवाह झाला. या दिवशी केलेली स्तोत्र, मंत्र, साधना लवकर फलित होते, कारण या रात्रीत महादेवांनी मंत्रांना जे किलन लावलेले आहे, जे मंत्र किलीत केलेले आहे, या दिव या रात्री हे किलीत खोलले जाते. म्हणून या रात्री केलेली साधना सिद्ध होते. म्हणून या रात्रींना फार महत्त्व आहे. तर ही साधना आणि पूजा कशी करायची ते आपण पाहूयात. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करावे. शिवमंदिरात किंवा घरातील पिंडीवर रुद्राभिषेक करावा. पाणी, पंचामृत, भस्म, चंदन अर्पण करावे. बिल्वपत्र, बिल्वफळ, धतुऱ्याचे फूल, धतुऱ्याचे फळ, बोराचे फळ अशा प्रकारचे त्यांचे सर्व आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. नैवेद्य अर्पण करावा. कापूर आरती करावी. आसनावर बसून साधना करावी. या रात्री चार प्रहर असतात. पहिला प्रहर सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत असतो. या प्रहरात शिवलिंगावरती पाणी व दूध वाहून ओम नमः शिवाय किंवा ओम शिवाय नमः हा मंत्र जप करावा. फळांचा नैवेद्य दाखवावा. दु दुसरा प्रहर नऊ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत असतो. या वेळेत दही व उसाचा रस यांचा अभिषेक करावा आणि ओम शंकराय नमः हा मंत्र जप करावा. शिवलीलामृताचा अकरावा रुद्राध्याय पठण करावा. नैवेद्याला सुकामेवा ठेवावा.
त्यानंतर निशीथ काल असतो. या काळात केलेली पूजा महादेवांना अतिप्रिय आहे. हा निशीथ काल रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटं ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. या काळात पंचामृताचा अभिषेक करावा. चंदन व भस्म लावावे. बेलपान, बेलफळ, धतुऱ्याचे फूल, धतुऱ्याचे फळ वाहावे. नैवेद्याला बोराचे फळ, दूध, केळी ठेवावी आणि ओम सांब सदाशिवाय नमः हा मंत्र जप करावा. त्यानंतर तिसरा प्रहर असतो. बारा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत हा तिसरा प्रहर असतो. या प्रहरात पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावावे, भस्म लावावे, बेलपान व फुले वाहावीत आणि ओम महेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर चौथा प्रहर तीन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत असतो. या काळात शिवलिंगाची पूजा अभिषेक करावा. चंदन व कर्पूरलेपन करावे. बेलपत्र व फुले वाहून शिवस्तुती करावी. शिवरक्षा स्तोत्र म्हणावे. दही भाताचा नैवेद्य दाखवावा. आरती करावी आणि या काळात ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. अशा प्रकारे महाशिवरात्री दिवशी रुद्राभिषेक आणि चार प्रहर पूजा कशी करायची हे आपण पाहिले. तर या महाशिवरात्री दिवशी तुम्ही आम्ही सर्वांनी साधना करूयात आणि महादेवांना प्रसन्न प्रसन्न करूयात. झालेली साधना मी महादेवांचरणी आणि स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. नमः पार्वती पतये. हर हर महादेव.